भरपूर दिवसांनी चढतंय घाटी. <laughs> चला लवकर, संध्याकाळ झाली तोपर्यंत. भावेश लाजताय तो. ही बघा, ही बघा, चोर चोर धावत गेली. ही बघा, आमची करवंद घेऊन इली सगळी. ही बघा, आपल्या डोंगरची काळी मैना, मस्त करवंद आहेत बघा, काळी काळी दिसतंय. आता बघूया गोड आहेत काय आधी. काय काय आंबट पण असतात. गोड आहे. हा जो रानमेवा आहे ना, म्हणजे करवंद, चारणा, तोरणा, अशी सर्व वेगवेगळी फळा जी रानात मिळतात आपल्या खाऊका, ती खायची, आपल्या शरीरासाठी चांगली असतात. म्हणजे प्रत्येक सीझनमध्ये जी जी फळा तयार होतात ती आपण खायची. मस्त बघा, फ्रेश एकदम. एवढी मिळाली, आता काढली झाडावरून. याच्या हातात बघा, त्यांनी एवढी काढलाय. म्हणजे आमचा दादा पण इलो, त्यांनी पण मदत केली ते का. अजून नको, बस झाली.
बस.